मा धनलक्ष्मी hardware and plywood, Pathri road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. गटकळ करिअर अकॅडमी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. जिंतूर शहरातील औंढा महामार्गावर असलेल्या श्री समर्थ पेट्रोल पंपाच्या कार्यालयातून दोन लाख रुपये असलेली बॅग दिवसाढवळ्या अज्ञात तीन चोरट्यांनी एकोणीस जुलै रोजी लंपास केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तीन अज्ञात चोरट्यावर एका आठवड्यानंतर सोमवार अठ्ठावीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रक्कम पळून नेणारे चोरटे सी सी टी व्हीमध्ये कैद झाले आहेत. या घटनेमुळे व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. श्री समर्थ पेट्रोल पंपाचे मॅनेजर गजानन गुलाबराव जगताप यांनी अठ्ठावीस जुलै रोजी दिलेल्या फिर्यादीनुसार जिंतूर शहरातील ग्रीन पार्क परिसरातील व्यापारी बालाजी सांगळे यांच्याकडून उधारीचे दोन लाख रुपये घेऊन गजानन जगताप यांनी पेट्रोल पंपावरील आपल्या कार्यालयातील कपाटात न ठेवता टेबलावर ठेवले आणि अंगावरील कपडे खराब झाल्यामुळे ते बदलण्यासाठी आपल्या घरी पुंगळा येथे गेले. सायंकाळी परत येऊन कामकाज केले व दुसऱ्या दिवशी वीस जुलै रोजी सकाळी नऊ वाजता त्यांनी पेट्रोल पंपावरील कार्यालयात ठेवलेली दोन लाख रुपयाची बॅग चोरीला गेल्याचे निदर्शनास आले. घडलेल्या घटनेची शहानिशा करण्यासाठी दुपारी तीन वाजता त्यांनी C C T V footage तपासले. त्यावेळी तीन अनोळखी इसमांनी कार्यालयात येऊन बॅग चोरून नेत असल्याचे दिसले. त्यानंतर चोरटे दुचाकीवरून पसार झाले. या प्रकरणी जिंतूर पोलीस ठाण्यात अज्ञात तीन चोरट्याविरोधात अठ्ठावीस जुलै रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक जाधव हे करत आहेत. दिवसाढवळ्या घडलेल्या या घटनेमुळे जिंतूरसह परिसरात व्यापारी वर्गात भीतीचे वातावरण पसरले आहे. स्वर्गीय प्रभाकर पाथरकर यांचे Garwa bar and restaurant, Selu road, Walur. Proprietor M P Patharkar, Walur. महिलांच्या पसंतीचे नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू.